नमस्कार मित्रांनो, मी Vikrant Sankpal, WELFAY Enterprises India Private Limited, Pune. मित्रांनो, आज आपण सांगली जिल्ह्यामध्ये अरग या गावामध्ये आलेलो आहे. तर आपल्यासोबत अ, पाटील साहेब म्हणून एक शेतकरी आहेत, तर त्यांच्या प्लॉटवरती आपण आहे. जो तुम्हाला आता प्लॉट दिसतोय हा बीन्सचा प्लॉट आहे. तर मित्रांनो, आपल्या कंपनीचे किसान शक्ती, सायझर, वेल्डी आणि रक्षक हे प्रोडक्ट साहेबांनी वापरलेले आहेत. तर आपण त्यांना विचारणार आहे की वेल्फेच्या प्रोडक्टचा त्यांना कशा पद्धतीने रिझल्ट आलाय. तर नमस्कार साहेब.
नमस्कार.
तर तुमच्या प्लॉटवरती वेल्फेचे तुम्ही कोणते प्रोडक्ट वापरलेले आहात आणि तुम्हाला कशा पद्धतीने रिझल्ट आलेला आहे?
माझ्या प्लॉटवरती किसान शक्ती आणि ह्या सायझर हे प्लॉट वापरलेले आहेत.
हा.
आणि ह्यात कसं झालंय, हा प्लॉट जो आहे शिव मल्चिंग पेपर शिवाय येत नाही.
हा.
आणि हे बिन मल्चिंगचं हे आम्ही हे औषध वापरून आणलेलं आहे आणि याला शेंगा बी भरपूर आहेत, फुलधारणा बी भरपूर आहे आणि यामुळे त्याची मर पण जास्त झालेली नाही, करपा रोग नाही, परत दावण्या नाही, काय नाही, त्यामुळे चांगला प्लॉट आलेला आहे पावसाच्या ह्याच्यात.
हम्म. हम्म. ओके. हा, तर शेतकऱ्यांचं असं मत आहे की हे बीन्स जे हे पीक आहे हे मल्चिंग पेपर शिवाय येत नाही, तरी देखील विदाऊट मल्चिंग यांनी प्लॉट अतिशय चांगल्या पद्धतीने केलेला आहे. त्याच्यावरती करपा नाहीये, कोणत्याही प्रकारचा व्हायरस नाहीये, कोणत्याही प्रकारची बुरशी नाही. चांगल्या पद्धतीने प्लॉट हा डेव्हलप झालेला आहे. ह्याची फ्लॉवरिंग स्टेज चांगली आहे, शेंगा पण चांगल्या पद्धतीने आलेल्या आहेत. मित्रांनो, असे वेल्फेचे हंड्रेड पर्सेंट सेंद्रिय प्रोडक्ट वापरून तुम्ही देखील शेती करू शकता. रासायनिक प्रोडक्ट वापरून आपली शेती नापीक बनत चाललेली आहे. रासायनिक प्रोडक्ट वापरून आपली शेती नापीक न बनवता वेल्फेचे हंड्रेड पर्सेंट सेंद्रिय प्रोडक्ट वापरून तुम्ही तुमची शेती वाचवू शकता. मित्रांनो, तुम्हालाही सेंद्रिय प्रोडक्ट वापरून जर तुमची शेती करायची असेल तर शंभर टक्के तुम्ही वेल्फेला कॉन्टॅक्ट करू शकता. जय हिंद, जय वेल्फे. Thank you very much.